प्रसन्न पंढरा सीताराम ढोणे नांदोली कोळीवाडा सुंदर गाडी पाली राजाची गाडी 75 76 त्यासोबत प्रसन्न
18 सुटला. झेंडेवाल्याने या ठिकाणी गती घेतली आणि 18 पळतोय या मैदानातला आणि 18 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 18वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. तिकडे 9 नंबर तासानं गाडी पळते, अलीकडे इकडे सुंदर अशी गाडी पळते. मागणं निकालात चिकाटला आणि निकाल घेतला सुमित.
आणि बापूंसाठी
18चा निकालात आज क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय अग्निमाता प्रसन्न विश्वनाथ रणजित मुकादम पिंपळास भिवंडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
पन्ना सीताराम ढोणे नांदोली कोळीवाडा आणि सुनील शेठ खरे फणसीपट अंबरनाथ यांच्याकडनं देखील बाबू ड्रायव्हर 1000 इनाम आलेले आहे. समोर तरी 500 रुपयाचे इनाम आलेले आहे. बाबू ड्रायव्हर तुझा बक्षीस माझ्याकडे घेऊन जा. बाबू ड्रायव्हर नावडेकर.
गड क्रमांक 15 मध्ये गटपास झालेली गाडी ज्या हनुमान प्रसन्न शिवादेवा ग्रुप ममदापूर, रवी शेठ सोनाले, मयूर गोविंद शेठ शिंगे, प्रणव सोनाशे, अतुल दिलीप राऊत ममदापूरकरांचा घरचा असा शिवा आणि देवा.